वराह जयंती Maharashtra त साजरी व्हावी यासाठी काल एका राजकीय नेत्यांनी आवाहन केलं आणि तसं पत्र मुख्यमंत्र्यांनाही पाठवलं अशी बातमी सर्वीकडे सगळीकडेच झळकली आणि त्यावर खूप चर्चासुद्धा काल झाली. पण या पत्राची दखल राज्य सरकारने घेतली की नाही यावर अजून काही उत्तर कोणाकडून मिळालेलं नाही, माहिती मिळाली नाही. येत्या पंचवीस तारखेला वराह जयंती आहे आणि गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी ती साजरी होते. दक्षिण भारतात प्रामुख्याने कर्नाटक हा जो परिसर आहे आणि तमिळनाडू, तर या परिसरात ती जयंती साजरी होते. त्याला कारण काय आहे आणि वराह अवतार विष्णूंनी का घेतला, अवतार संकल्पना कशी आहे आणि दक्षिण भारतातल्या काही ज्या प्राचीन परंपरा आहे, लोकपरंपरा आहे, त्याचा वराह या अवताराशी काय संबंध आहे याविषयी थोडक्यात माहिती पाहूया. तर हे अवतार हे विष्णूचेच असतात असं सतत सांगितलं जातं. विष्णूच्या दहा अवतारांची गोष्ट आपल्याला माहिती आहे, त्यांच्या निर्मितीच्या कथा पुराणांनी सांगितलं आहे. पण विष्णूची मूर्ती जी आहे, चतुर्भुज मूर्ती, त्या चतुर्भुज मूर्तीमध्ये शंख, चक्र, गदा आणि पद्म ही चार आयुध असतात. या आयुधांची उलटापालट झाली म्हणजे शंखाच्या ठिकाणी चक्र आलं, चक्राच्या ठिकाणी गदा आली आणि पद्म म्हणजे कमळ आला त्या ठिकाणी, तर मग विष्णूचे जे अवतार होतात ते चोवीस अवतार होतात. म्हणजे अशा तऱ्हेने चोवीस अवताराच्या गोष्टी या विष्णू पुराणात सांगितल्या आहेत. विष्णू धर्मोत्तर पुराणामध्ये त्याच्या मूर्ती कशा घडवाव्यात याचं शास्त्र सांगितलं आहे. म्हणजे अशा तऱ्हेने एक स्थिर झालेली एक व्यवस्था विष्णूच्या संदर्भातली आहे. तर हा विष्णू कोण आणि त्याच्याबद्दल वैदिकांची काय धारणा होती, तर ऋग्वेदामध्ये विष्णूच्या वाट्याला फक्त साडेतीन सूक्त आलेली आहे. फार महत्वाचं ते दैवत नाही आहे. ऋग्वेदाची निर्मिती साधारणतः इसवी सनापूर्व पंधराशे ते इसवी सनापूर्व आठशे या काळात झाली आणि तो काळ जर आपण गृहीत धरला तर आतापासून साधारणतः साडेतीन हजार वर्षापूर्वी ऋग्वेदाची निर्मिती झाली. त्या काळामध्ये विष्णूला काहीही स्थान नव्हतं, पूजनीय म्हणून तो महत्वाचा नव्हता. पण नंतरच्या ब्राह्मण ग्रंथामध्ये त्याचं महत्व वाढलं, कारण त्याच्या समर्थकांची संख्या वाढली. एखाद्या स्थानिक नेत्याचा संप्रदाय वाढला किंवा अनुयायी वाढले तर त्याचं राजकारणातलं जे स्थान बळकट होतं तशीच परिस्थिती विष्णूच्या बाबतीत झाली. आणि मग जी इंद्रपूजा होत होती, इंद्र हा देवांचा राजा म्हणजे आर्यांचा राजा, तर त्याचं स्थान दुय्यम झालं आणि मग विष्णू हा महत्वाचा झाला. आता हा विष्णू काय करत होता, तर विष्णू हा वैदिकांचे जे काही कार्यक्रम होते, ज्याला आपण अलीकडल्या भाषेत सांगायचं ते अजेंडा, हिडन अजेंडा हा राबवित असे. म्हणजे यज्ञ संस्कृतीचा समर्थक तो होता, वेद प्रामाण्याला तो मान्यता देत होता आणि चातुर्वर्ण्य व्यवस्था मानत होता. या तीन गोष्टी जे मानतात त्यांना आस्तिक असं वैदिकांच्या तत्वज्ञानात म्हटलेला आहे. तर हा त्या अर्थाने आस्तिक होता, म्हणजे वैदिकांचेच कार्यक्रम राबवत होता. नेता जरी तो सर्वसामान्य माणसांचा होता, आदिवासींचा होता, तरी त्यांचेच प्रोग्राम तो राबवत होता. त्यामुळे विष्णूचा अवतार म्हणजे विष्णूला मदत करणारे जे जे लोक असतील त्यांना अवतार म्हटलं गेलं. आता जे दहा अवतार आहेत त्यातला पहिला अवतार जो आहे तो मत्स्य अवतार आहे. तो सुद्धा काही रत्न जी समुद्रात गेली होती ती मिळवण्याकरता झालेला असं म्हटलंय. कश्यप हा दुसरा अवतार आहे आणि तो अवतार हा पृथ्वीला वाचवण्याकरता झालेला असं म्हटलेलं आहे. आणि तिसरा अवतार आहे वराह अवतार, ज्याची चर्चा आज आपल्याला करायची आहे. आता हा वराह अवतार म्हणजे डुक्कर. आता डुक्करचा अवतार कसा काय असू शकेल? किंवा मत्स्य अवतार असेल तर मग त्याची मंदिरं स्वतंत्रपणे आहेत काय? मत्स्य पुराण नावाचं पुराण आहे, कश्यपाच्या नावाने आहे पुराण, वराह पुराण नावाचं पुराण आहे, नाही असं नाही. वराह जयंती नावाचा एक उत्सव आंध्र प्रदेशामध्ये, तमिळनाडूमध्ये साजरा होतो, विशेषतः कर्नाटकात मोठ्या प्रमाणात साजरा होतो. त्यामागची कारणं कोणती? तर असा हा वराह जो आहे तो डुक्कर असूनही प्रिय का झाला? आणि विशेषतः कर्नाटकात जे चालुक्य राजे होते सहाव्या शतकात उदयाला आलेले, बदामीचे चालुक्य म्हणा की कल्याणीचे चालुक्य की वेंगीचे चालुक्य, या चालुक्यांचं राजचिन्ह वराह होतं. म्हणजे डुक्कर हे त्यांचं राजचिन्ह होतं, म्हणजे त्यांचं ते दैवत होतं. त्यामुळे वराह या प्राण्याचा समावेश हा अवतार संकल्पनेत झाला आणि तोही हिरण्याक्ष नावाच्या राक्षसाला मारण्याकरता. तर हिरण्याक्ष आणि हिरण्यकशिपू हे दोन भाऊ होते. त्यांच्या आईचं नाव दिती होतं आणि म्हणून दितीचे पुत्र म्हणून त्यांना दैत्य म्हटलं गेलं. याचा अर्थ ते मातृसत्ताक पद्धतीतले होते. यांची नावं कशी आहे? हिरण्यकश्यप म्हणजे सोन्याचा कासव आणि हिरण्याक्ष म्हणजे सोन्याचं सोन्यासारखे त्याचे डोळे होते, म्हणजे तो अतिशय श्रीमंत होता. दोघे भाऊ श्रीमंत होते, पण सबंध भूभागावर त्यांची सत्ता असल्यामुळे जे आर्य लोक होते त्यांना असं वाटलं की यांनी पृथ्वी गिळंकृत केली आहे किंवा पृथ्वीला त्यांनी ताब्यात घेतलं आहे, तर तिला वाचवायचं असेल तर आपल्याला वराह अवतार घ्यावा लागेल. आणि मग वराह अवताराची कथा रचली आणि आपण जे चित्र किंवा शिल्प पाहतो वराह अवताराचं, त्याच्यामध्ये त्यांनी त्याचे सुळे दाखवले जाते. म्हणजे तो साधा वराह नाही, गावातला डुक्कर नाही, तो रानडुक्कर आहे, तर त्याच्या सुळ्यावर त्यांनी पृथ्वी पेललेली आहे असं चित्र दाखवलं जातं बरेचदा. आता ही अलीकडली शिल्प आहेत ज्यात पृथ्वी गोलाकार दाखवली आहेत, पण बऱ्याच ठिकाणी पृथ्वीच्या जागेवर एका स्त्रीचं शिल्प असतं. आपण कर्नाटकातल्या बहुतेक मंदिरावर पट्टाडिकल असेल, ऐहोळ असेल किंवा तिकडे आपण हळेबीडला गेलो किंवा बेलूरपर्यंत पोचलो, या सगळ्या परिसरात अशा प्रकारची पृथ्वीची शिल्प आपल्याला आढळतात आणि तिला आपल्या नाकावर किंवा आपल्या दात दाता सुळ्यावर पेलून धरणारा वराह अवतार दाखवला जातो. आता हे जे दैवत आहे हे चालुक्यांचं दैवत असल्यामुळे ते राजचिन्ह बनलं आणि सर्वच चालुक्यांनी साधारणतः जोपर्यंत त्यांचा काळ होता त्या सगळ्या काळामध्ये त्यांनी ते चिन्ह आपल्या ध्वजावर ठेवलं, आपल्या मुद्रेवर ठेवलं, त्यांनी निर्माण केलेल्या वास्तूंवर, मंदिरावर ठेवलं आणि अशा तऱ्हेने हा वराह प्रस्थापित झाला आणि मग त्याला एक अवताराचं स्थान प्राप्त झालं. हे एक वास्तव आहे. म्हणजे एखादी राजवट जेव्हा प्रभावी ठरते तेव्हा तिला धार्मिक मान्यता मिळाल्यामुळे मुळे त्यांची राज्यचिन्ह ही दैवताच्या रूपात रूपांतरित होतात. असा इतिहास आपल्या भारतातलाच आहे असं नाही, जगातल्या सगळ्या संस्कृतीचा, सगळ्या देशांचा आहे. म्हणून आपण याकडे राजकीय दृष्टीने सुद्धा पाहिलं पाहिजे. एका राजकीय नेत्यांनी कोणत्या हेतूने हे आज सांगितलं आणि कोणीच ते फारसं गांभीर्याने घेतलं नाही, हे आपण पाहिलं तर लक्षात येतं की Maharashtra त वराह पूजनाच्या परंपरा फारशा नाही आहेत. Maharashtra दक्षिण भारताचाच भाग आहे, तरी पण या ठिकाणी वराह पूजनाच्या परंपरा नाहीत किंवा तशी मंदिरं नाहीत किंवा वराह जयंतीसारखा उत्सव सुद्धा होत नाही. मग इथेच तो साजरा का व्हावा असा आग्रह त्या नेत्यांनी का करावा? आता हे सगळे प्रश्न त्यालाच विचारायला पाहिजे. त्याच्या मनात काय आहे आपल्याला काही माहित नाही. पण वराह अवतार किंवा वराह हे राजचिन्ह कसं आलं त्याबद्दलची माहिती आपण आता थोडक्यात पाहूया. दक्षिण भारतामध्ये विशेषतः कर्नाटकातला जो दक्षिण कानरा जिल्हा आहे, कासारगोड नावाचं तिथे गाव आहे, तो जिल्हा आहे, तर त्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात भूतकोला नावाचा एक उत्सव साजरा होतो. आता हा उत्सव काही विशिष्ट तिथीलाही होतो किंवा विशिष्ट लोकांच्या मागणीनुसार तो सुद्धा साजरा होतो. भूतकोला या शब्दाचा अर्थ असा होतो, भूत म्हणजे पूर्वज आपले आणि कोला म्हणजे त्यांची क्रीडा, म्हणजे आपल्या पूर्वजांप्रती आदरभाव व्यक्त करण्याकरता, श्रद्धा व्यक्त करण्याकरता केलेला हा उत्सव आहे. आणि त्या उत्सवाच्या वेळेस एक विशिष्ट प्रकारचं दैवत आहे, त्याची पूजा केली जाते. त्याचं नाव पंजुर्ली आहे. आणि हा जो पंजुर्ली आहे तो डुकराच्या मुखवट्याच्या आकाराचा आहे. त्याचा मुखवटा त्या ठिकाणी असतो, पूर्ण डुक्कर नसतं, पितळेचा मुखवटा असतो आणि त्याला मिरवतात मिरवणुकीने. आणि तो जो उत्सव साजरा होतो तेव्हा जो काही तो ज्याच्या अंगात भूत येतं किंवा पूर्वज येतात, पूर्वजांचा संचार होतो, तर तो त्या पंजुर्लीच्या रूपात आपल्या पुढे येतो. आणि त्याचा उद्देश असा असतो, कुणावर काही अन्याय झाला असेल तर तो दूर करावा, कुणाचे प्रश्न असतील ते ते त्याची उत्तरं शोधावीत, कुणाची दुःख असतील तर ते दूर सारावीत. अशा तऱ्हेने एक स्थानिक दैवत आहे पंजुर्ली नावाचं, जे डुकराच्या मुखाच्या आकाराचं आहे, तो मुखवटा आहे. मुखवटे हे पूजनीय का ठरतात, कारण त्या मुखवट्यामध्ये काहीतरी विशिष्ट प्रकारची शक्ती असते आणि ते मुखवटे आपण आपल्या डोक्यावर धारण केले तर ती शक्ती आपल्या संचारित होते. अशा प्रकारची श्रद्धा असल्यामुळे मुखवट्यांची निर्मिती झाली. मुखवट्या स्वतंत्र विषय, आपण केव्हा तरी त्यावर चर्चा करू. तशा तऱ्हेने पंजुर्ली नावाचं जे स्थानिक दैवत आहे, लोकल डेटी ज्याला म्हणता येईल, त्याचा संबंध भूतकोला या एका विधीशी आहे. आता हा विधी तमिळनाडूमध्ये सुद्धा होतो, त्याला भूताराधने म्हणतात. काही ठिकाणी त्याला दैवाराधने असंही नाव आहे. तर असा जो भूतकोला साजरा होतो त्याबद्दलचं एक चित्रण कांतारा नावाचा चित्रपट आपण पाहिला असेल. त्या चित्रपटात जमीनदार जेव्हा जमीन बळकावतो तेव्हा तिथला जो पुरोहित असेल, टोळीचा प्रमुख असेल, तर तो आपल्या शरीरात भूतकोला आणतो आणि मग तो त्या जमीनदाराचा नायनाट कसा करावा त्याबद्दलच्या सूचना लोकांना देतो. अशा तऱ्हेने अन्यायाचं परिपा परिमार्जन करण्याकरता भूतकोला हा उत्सव सुद्धा किंवा हा विधी, उत्सव म्हणण्यापेक्षा विधी हा विशिष्ट वेळ साजरा करण्याची पद्धत कर्नाटकात आहे. आणि जेव्हा कांतारा सिनेमात हे दृश्य दाखवलं गेलं तेव्हा पार्श्वभूमीवर त्यांनी वराह अवताराच्या बद्दलचा एक श्लोक जो विष्णू पुराणातला आहे किंवा वराह पुराणातला असेल तो प्रामुख्याने तो वाजवला, दाखवला, तेव्हा तिथले लोक फार नाराज झाले. ते म्हणाले वराह अवतार आणि पंजुर्ली याचा काही संबंध नाही. तर अशा तऱ्हेने एक वाद आपण पाच सहा वर्षापूर्वी Maharashtra त आणि भारतात झालेला पाहिला. म्हणजे पंजुर्ली हे दैवत वेगळं आहे आणि वराह अवतार हे पूर्णतः विष्णूच्या अवताराशी संबंधित आहे, वैदिकांना समर्थन देणार आहे. पण यांचा संबंध आहे की नाही? मला असं वाटतं जेव्हा आर्य भारतात इराणमधून आले तर समुद्री मार्गाने आले, कारण तेव्हा काही बाकी इतर मार्ग नव्हते, विमानाचा संबंधच नव्हता आणि समुद्रावर जे जहाज होते ते की फार मोठमोठे नव्हते. तर अशा जहाजाने ते आले तेव्हा ज्या ज्या ठिकाणी उतरले त्या त्या ठिकाणची दैवतं त्यांनी स्वीकारली, स्थानिक दैवतं, आणि त्यांना अवतार संकल्पे स्थान दिलं. तर हा पंजुर्ली नावाचं जे स्थानिक दैवत आहे तिथल्या तुळू लोकांचं, प्रामुख्याने तुळू लोकांचं आहे. तुळू नावाची भाषा सुद्धा आहे, तुळुनाडू नावाचा एक प्रदेश सुद्धा आहे कर्नाटकात. तर ह्या लोकांचं हे दैवत आहे, त्याला त्यांनी मान्यता दिली, अवतार संकल्पनेत त्याचा समावेश केला. अशा तऱ्हेने स्थानिक दैवताला अवताराचं स्थान देऊन त्याच्या पूजा परंपरा सुरू केल्या आणि त्याबद्दलचं पुराण नंतरच्या काळात रचलं गेलं. आता ही पुराण जे वराह पुराण वगैरे हे बाराव्या तेराव्या शतकातली आहेत, खूप नंतरची आहेत. जेव्हा चालुक्यांनी त्याला आपल्या दैवताचं स्थान दिलं, राजचिन्ह म्हणून त्याला स्वीकारलं, तेव्हा मग त्या काळातल्या ब्राह्मणांनी काही पुराणं लिहिली, त्यात वराह पुराण एक पुराण आहे. तर या सगळ्या संकल्पनेत एक गोष्ट स्पष्ट होते की आपल्या सोयीने कुणाला अवतार मानायचं, कोणाला नाकारायचं, हा प्रकार यापूर्वी वैदिकांनी केलाय आणि त्यामुळे वराह पुराण किंवा वराह चिन्ह किंवा वराह दैवत हे निर्माण झालं. आता हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यप दोन भाऊ आहेत आणि दोन भावांना नष्ट करण्याकरता दोन अवतार निर्माण झाले, नरसिंह अवतार आणि हा जो वराह अवतार. आणि याची प्रसिद्धी उत्तर भारतात फारशी नाही आहे, पण नरसिंहाचा स्वतंत्र संप्रदाय दक्षिण भारतात अजूनही आहे. म्हणजे आपण विजयनगर ला गेलो, हम्पीला गेलो तर त्या ठिकाणी नरसिंहाचं मोठं भव्य सुंदर शिल्प आहे. म्हणजे तिथले जे राजे होते नरसिंहाला आपलं दैवत मानत होते.
नृसिंह लक्ष्मी, लक्ष्मी नृसिंह या नावाचं एक दैवत आपल्या दक्षिण भारतात आंध्र, कर्नाटक, केरळ आणि तिकडे तमिळनाडूपर्यंत आढळतं. पण उत्तर भारतात ही दैवत फारशी प्रसिद्ध झाली नाही, इतर दैवतच प्रस्थापित झाली. अशा तऱ्हेने त्या त्या ठिकाणी ज्या ज्या राजकुळांनी, ज्या ज्या राजघराण्यांनी ज्या ज्या दैवतांना मान्यता दिली त्यांचा प्रभाव वाढला आणि त्यापासून मग पुराणिकांनी पुराणं तयार केली. ही सगळी कृत्रिम रचना आहे. आज एखादा राजकीय नेता एखाद्या अशा अवताराची मागणी करत असेल किंवा त्याच्या जयंतीच्या साजरीकरणाचा आग्रह करत असेल तर त्याचं या या सगळ्या गोष्टीचं सांस्कृतिक ज्ञान कितपत आहे, त्याला कितपत इतिहास माहीत आहे, हा एक प्रश्नच आहे. पण आपल्याला त्या राजकीय नेत्याची काही फारशी दखल घ्यायची नाही, कारण तो काही फारसा दखलपात्र नाही. फक्त आपण या ठिकाणी एवढंच समजून घ्यावं की स्थानिक दैवत जे पंजुर्ली आहे त्याला वैदिकांनी स्वीकारल्यानंतर त्याला वराह अवतार म्हटलं गेलं. अवतार हे सगळेच अवतार बहुतांश हे विष्णूचे आहे. मग विष्णूचे अवतार प्रस्तावित झाल्यानंतर मग शैव संप्रदायाच्या लोकांनी शिवाचे अवतार केले, मग Ganapati च्या उपासकांनी, गाणपत्य संप्रदायाच्या लोकांनी Ganapati चे अवतार केले, मग शाक्त संप्रदायाच्या लोकांनी शक्तीचे अवतार केले. अवतार संकल्पना अशा तऱ्हेने लोकप्रिय झाली आणि अनेक प्रकारच्या दैवतांची निर्मिती झाली. त्यातलं एक दैवत म्हणून वराह आहे. या दृष्टी आपण पाहावं. या वादाला काही फारसा अर्थ नाही आहे. सांस्कृतिक संघर्षाचा हा परिणाम आहे आणि त्यात संघर्ष आहे आणि समन्वय या दोन्ही गोष्टी आहे. तर संस्कृतीच्या क्षेत्रात कधी संघर्ष होत असतो आणि कधी समन्वय होत असतो आणि मग चुकीच्या गोष्टी सुद्धा स्वीकारल्या जातात बरेचदा आणि काही चुकीच्या नाकारल्या जातात. तर आपण वराह जयंती साजरी करायची की नाही हा आपापला प्रश्न आहे. विष्णूचा अवतार असल्यामुळे तो करायला हरकत नाही जे विष्णूला मानतात. पण वराहाला डुक्कर म्हणून आपण जर मानलं तर ते घाण खाणारं एक प्राणी आहे. आणि मुस्लिमांच्या संदर्भात विचार जर केला तर मुस्लिम लोक डुकराचं मांस खात नाही. त्यांच्या दृष्टीने डुक्कर हा निषेधार्ह आहे. कदाचित त्यांना डिवचण्याकरता सुद्धा ह्या राजकीय नेत्यांनी अशा तऱ्हेची मागणी केली असावी, पण अतिशय थिल्लर आणि उथळ मागणी आहे. तेव्हा त्या मागणीकडे फारसं गांभीर्याने पाहू नये एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. धन्यवाद.